Satara wing return RK pattern एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. कराड दक्षिण केसरी. या कराड दक्षिण केसरीमध्ये जवळपास 350 प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व बैलगाडी मालक, चालक, समस्त चाहते यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानात 44 गट झाले, त्यात एक सामना निकाल झाला. 45 गाड्या सेमीला पात्र झाल्या, त्यातले 7 सेमी झाले आणि एक क्वार्टर फायनल आणि एक फायनल. फायनलचा फेरा पळून आला आणि फायनलचा निकाल पंचाने एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनलसाठी 7 गाड्या पात्र झाल्या आणि आजच्या मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. त्यात एका गाडीमध्ये ड्रायव्हरनं शेपूट चावलं, त्यामुळे या ठिकाणी त्या गाडीला 7वा क्रमांक देऊन घोषित करण्यात येते. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सीना ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगाशिवनगर, मारुती पाटील झरे, पियुष शिंदे घरणिकी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आकाशनगर यांचा या ठिकाणी आदत किंग लक्ष आणि त्याच्या जोडला डावीला पाहिला मारुती पाटील झरे, पियुष शिंदे घरणिकी यांचा या ठिकाणी डस्टर. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि डस्टरची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
कराड दक्षिण केसरी भव्य आणि दिव्य मैदान या आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संत नावजीनाथ प्रसन्न अथर्व पवार मैत्री एक्सप्रेस किवळ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्योतिर्लिंग प्रसन्न मैत्री एक्सप्रेस किवळकरांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला मनोज मिस्त्री आंबवडे, आंबवडेकरांची वायर पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि वायरची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील विंगकरांच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी बडे बाबा प्रसन्न आबा घेवदे शिवराज भाऊ इंगवले कराड येरवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला बडे बाबा प्रसन्न आबा घेवदे कराड, निखिल सेठ काळे येरवळे यांचा या ठिकाणी मल्हार पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला शिवराज भाऊ इंगोले कराड यांचा या ठिकाणी सरकार. सुंदर अशी गाडी पाहिली, मल्हार आणि सरकारची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
कराड दक्षिण केसरी भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी आई चिलाईदेवी प्रसन्न देवांश विक्रम पवार भाटवडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला गायत्री अजय होळकर देवांचे विक्रम पवार बाटवडे आणि अमन इनामदार येळगाव यांचा या ठिकाणी आदत किंग सर्जा पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, सई विवेक बामोडक वडकी आणि जयवंत यादव गोवारे यांचा या ठिकाणी बन्सी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बन्सीची गाडी, ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य कराड दक्षिण केसरी विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दुसरा आणि तिसरा क्रमांक विभागून दिला जाणार आहे. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अशोक शेठ सावंत दहिवडी, शिवांश बंटी शेठ चिंदे पाटील पुणे, बारीक ड्रायव्हर शिरसवडी.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न अशोक सावंत दहिवडी, दहिवडीकरांचा आदत किंग चेडा आणि त्यांच्या उजवीला पाहिला शिवांश बंटी चिंदे पाटील बारी ड्रायव्हर शिरसवडी यांचा या ठिकाणी रुबाब. सुंदर अशी गाडी पाहिली चेडा आणि रुबाबची गाडी ही सामन्यातली पहिली गाडी.
सामन्यातली द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र झालेली दुसरी गाडी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी रमेश खबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड P3 live Yeravale.
सुंदर अशी गाडी पाहिली रमेश खबाले खबाले पोलीस पाटील विंग यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला पित्रीला पवन सर यादव येरवळे यांचा या ठिकाणी आदत किंग राजा आणि त्यांच्या तुला उजवीला पाहिला सचिन शेठ बोपते खोडसी यांचा या ठिकाणी सुंदर सुंदर अशी गाडी पळवली अजय ड्रायव्हर सूर्यवंशी वाडीकरांनी, ती आजच्या मैदानातील 2 आणि 3 सामन्याचे मानकरी ठरले.
कराड दक्षिण केसरी विंग रिटर्न RK pattern भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम 71,000 रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी साईराज घोडके विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साईराज घोडके विंग यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी, पिंटू सेठ वांगी, राजवर्धन तोडकर सांगली आणि स्वर्गीय भरतदा भोईर पडगाव पनवेल यांचा या ठिकाणी चिक्क्या पाहिला आणि त्यांच्या तुला विकास शेठ पडोळे, प्रकाश शेठ पडोळे, पैलवान ग्रुप पिंगळी सिरसवडीकरांचा स्पायडर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली स्पायडर आणि चिक्क्याची गाडी, ती आजच्या मैदानातील कराड दक्षिण केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस सोहळा याच ठिकाणी संपन्न होईल. यापुढे चला सातव्या क्रमांकाचे मानकरी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजूबाडी लागा शिवनगर.